नमस्कार मित्रांनो, मी Amardip Telgote, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी ब्लॉग्स बनवलेला आहे. मी हा ब्लॉग्स म्हणजे बनवण्याचं नेमकं कारण म्हणजे आज इथं आमच्या मित्रांचं <clears throat> लग्न आहे आणि हे लग्न आपलं <clears throat> रांजणगाव बुद्ध विहारामध्ये आहे बघा. आपल्या रांजणगाव <clears throat> Waluj MIDCमधील रांजणगाव छत्रपती संभाजीनगरमधील. हे बघा गौतम बुद्धाची मूर्ती. पहिले वंदन केलं गौतम बुद्धांना, परत तिथून आता बघा आपले नवरदेव साहेब तयार होतात बघा इथं. आणि लग्नाच्या विधीला थोडा वेळ आहे अजून, लग्नाच्या विधीला थोडा वेळ आहे आणि त्या कारणानं जरा पाहुण्यांची वाट बघणं चालू आहे. हे आमचं बुद्ध विहार बघा, संजल आपली रमादिदी बघा, पाहुणे याची वाट बघत आहे बघा. नवरदेव साहेब, हाय नवरदेव साहेब, जय भीम. नवरदेव साहेबांना हाय हॅलो केलं बघा. नवरीन आलेले आहेत. हे बघा आपलं बुद्ध विहार कसं आहे बघा. ते बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती पुतळा मूर्ती बघा, पूर्णाकृती मूर्ती. सर्वांना परत क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज इथं लग्न आहे आणि लग्न <clears throat> इथं कोणाचं पण लग्न आणि एकदम मोफतमध्ये विनामूल्य इथं लग्नाचा विधी पार पाडला जातो बघा. आणि ज्याला कोणाला इथं लग्न करायचं असेल, लग्न म्हणजे लग्न सोहळा, मंगल परिणय सोहळा करायचा असेल, एकदम मुक्त फुकट, एकदम एक रुपया न देता इथं लग्न <clears throat> मंगल परिणय साजरा केला जातो बघा इथं. आणि हे इथं सभामंडप आहे बघा. या सभामंडपामध्ये <clears throat> पाहुण्यांचं आगमन होत आहे सर्व हळूहळू दमादमानं. आणि इथं गरिबाचं लग्न एकदम मोफतमध्ये, एकदम मोफतमध्ये एकदम लावले जाते बघा. हे बघा फुलं वाटण्यात चालू आहे आता. आणि नवरदेव नवरींना आसमस्त झाले आणि पाठी बघा आपले भंतीजी बघा आणि वंदन करतात आईवडिलांचे, नवरी नवरदेवाच्या आईवडील ते नवरदेवाचे. हे बघा इथं मूर्तीची वंदना करतात बघा, वंदन करतात तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीला. हे नवरदेवाचे भाऊ आहेत आणि एकदम म्हणजे <clears throat> चांगलं वातावरण आहे इथं. एकदम लग्न लागण्यासाठी एकदम म्हणजे पावसाळ्यामध्ये पण लग्न लागू शकते, काय हरकत नाही. आणि जेवणाची पण व्यवस्था असते बरं का इथं. ते बघा एकदम मस्तपैकी छान नवरदेव नवरी राजा राणीच्या जोडीला 5 मजली गाडीला. <clears throat> जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. सर्वांनी परत यायचं बरं का.
कोणाला पण लग्न लावायचं असेल एकदम म्हणजे एकदम मोफतमध्ये लग्न लागलं जाते बघा इथं. एकदम मोफत लग्न लावले जाते बघा इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये. रेकॉर्ड चालू आहे ना. चला सर्वांनी नवरदेव नवरीला आशीर्वाद द्यावा. आणि खरंच आमचे मित्रांनी त्यांचं लग्न आहे बघा इथं. आणि खूप छान प्रकारे लग्न मंगलपणे साजरा इथं करण्यात येतो कोणाचा पण. आणि चांगली पण व्यवस्था इथं पावसाळ्यामध्ये पण होऊ शकतो. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये पण इथं लग्न सोहळा पार पाडला जातो, कारण की सभामंडप भरपूर मोठं सभामंडप आहे बघा. तुम्हाला जास्त पैसे खर्च करण्याची काही काही गरज नाही. काही काही ठिकाणी लोक लाखो लाखो रुपये खर्च करतात लग्न लावण्यासाठी, पण इथे एकदम मोफत लग्न लावले जाते. गोरगरिबांचे का असो ना आणि पार श्रीमंताचे का असो ना, इथं लग्न विधिमंडळ पार पाडला जातो बघा. आणि विशेष म्हणजे हे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रांजणगाव इथे वाळूज MIDCमध्ये आहे बघा बुद्धविहार, आपलं आनंद बुद्धविहार. तर सर्वांनी माझ्या हा व्हिडिओ बनवण्याचा एकमात्र असा उद्देश आहे की सर्वांना हे याच्याबद्दल माहिती मिळावी. आणि खरंच खूप छान बघा, छान प्रकारे एकदम असं चांगल्या प्रकारे इथं मंगलपर्णी असो, बड्डे असो किंवा वाढदिवसाचा कार्यक्रम असो किंवा पुण्यतिथीचा कार्यक्रम असो किंवा लग्नाचा वाढदिवस असो, इथं भरपूर कार्यक्रम पार पाडले जातात बघा एकदम. आणि तुम्हाला खरंच सांगू इच्छितो मी सर्वांना, गोरगरिबांचा कुठला पण कार्यक्रम इथं पार पाडला जातो बघा. आणि ते पण कुठलेही पैसे न घेता आणि कुठलंही चार्ज न लावता, फक्त आपलं आपलं सामान घेऊन या आणि कुठला पण कार्यक्रम करा, काही हरकत नाही बघा. आणि असंच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि मी हे व्हिडिओ बनवतो फक्त हे बाबासाहेबांसाठी बनवतो बघा. बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे त्यांच्यासाठी मला मी हे व्हिडिओ बनवतो बघा. आणि मला हे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप असं आवडते बघा. आणि खरंच <clears throat> माझा व्हिडिओ बनवण्याचा एकमेव उद्देश असा आहे की गोरगरिबांना आपला गोरगरीब समाज पुढे जावा आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी. आणि जे आपले मुलं काही व्यसनाधीन लागलेले आहेत त्यांना ते व्यसनापासून दूर राहावे असं माझी उद्देश आहे माझा व्हिडिओ बनवण्याचा. आणि भरपूर साऱ्या मी माझ्या व्हिडिओमधून मी भरपूर लोकांना असं प्रेरित करतो बघा. मला खूप चांगलं आवडते असे व्हिडिओ बनवायला. आणि जर कोणाला काही अडचण असल्यास आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, आपल्याला कॉल करून तुम्ही सांगू शकता. आणि काही आपल्या व्हिडिओमध्ये जर काही चुका असल्या तर ते पण कळू शकता. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, आपला व्हॉट्सअप नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, काय हरकत नाही. आणि खरंच <clears throat> मला सपोर्ट करा आणि मी पण असे व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ बनवून मला पण म्हणजे असं चांगलं वाटतं बघा, आपल्या समाजाबद्दल अशी जागरूकता निर्माण झाली तर. आणि सर्वांना माझं सांगण्याचा असा उद्देश आहे की व्यसनाधीन जाऊ नका, आपल्या नवीन पिढीला व्यसनाधीन होऊ देऊ नका. आपल्या नवीन मुलांना दारूचं व्यसन किंवा अनेक अनेक काही गोष्टीचं व्यसन लागू देऊ नका. आपल्या मुलांवर चांगले संस्कार टाका आणि चांगलं चांगलं त्यांना ज्ञान ज्ञान द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मिलिंद कॉलेज तर तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे बघा. बाबासाहेबांनी तिथं स्वतः उभं राहून काम करून घेतलं लोकांकडून आणि मिलिंद कॉलेज बांधून घेतलं बघा आपल्यासाठी. तो एवढा मोठा किल्ला बांधला आपल्यासाठी, शिक्षणासाठी. आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, चांगले मोठे झाले पाहिजेत, यासाठी आपण शिक्षण बाबासाहेबांनी आपल्यासाठी तो किल्ला बांधून ठेवला. आणि आपले मुलं, काही काही मुलं लय व्यसनाधीन झालेले आहेत. आणि मी गावोगावी फिरतो, मला माहिती आहे बघा. मी भरपूर साऱ्या गावी फिरलेलो आहो आणि मला असं भरपूर साऱ्या गावामधील लोकांनी मला भरपूर असं कळून चुकलेलं आहे की आपले मुलं, भरपूर सारे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत. पण असं होऊ देऊ नका. आपली पिढी खरंच चांगली व्हावी आणि चांगले सुसंस्कार लागावे आपल्या मुलाबाळांना. त्यामुळे अशा प्रकारचे मी बनवतो बघा व्हिडिओ. हे बघा आता लग्न वगैरे लग्नविधी पार पडला आणि वरती आता बाबासाहेबांना नमन करण्यासाठी बघा, बाबासाहेबांना नमन करण्यासाठी वर नवरदेव बौद्ध उपासक आणि उपासिका वर नमन करण्यासाठी गेले बघा, वंदन करण्यासाठी गेले. आणि सर्वांचं बघा कसे नवरदेव नवरी बाबासाहेबांना नमन वंदन करतात बघा. खूप छान जोडी आहे. माझा आशीर्वाद त्यांच्या हमेशा नेहमीसाठी लाभो. सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आणि त्यांच्या <clears throat> नवीन नवीन जीवनाच्या वाटचालीस खूप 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 शुभेच्छा. असंच दोघांनी हसत खेळत जीवन जगावं या पुढचं पण. आणि खूप छान जोडी आहे बघा, एकदम रमाबाई आंबेडकरसारखी. आणि.